कदाचित महाराष्ट्रामध्ये यापूर्वी अशा प्रकारच्या योजना फार कमी झाल्या असतील आणि त्या योजनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याचं काम निश्चितपणे जे भारतीय जनता पार्टी आणि बाकीच्या आघाडीचं जे सरकार आहे त्या आघाडीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मी आपल्याला सांगेन की लातूर लातूर जिल्ह्याचे माननीय विलासराव देशमुख साडेआठ वर्ष मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, वीस बावीस वर्ष या ठिकाणी महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये होते. आज सुद्धा आपण पाहतोय की त्यांचे चिरंजीव अमितभाई देशमुख असतील, अमित देशमुख असतील किंवा आमचे धीरज देशमुख असतील, दोघे आमदार आहेत, ते मंत्री होते अमित देशमुख. परंतु ज्या पद्धतीनं लातूर जिल्ह्याचा विकास त्यांना संधी दिल्यानंतर करायला पाहिजे होतं, दुर्दैवाने या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं झालं नाही. आज आपण बघतो की लातूरला आठ दिवसाला पाणी येत आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला जर तुम्ही निवडून दिलात तर दोन महिन्याच्या आत उजनी धरणाचं पाणी मी आणेन आणि नाही जर आणलं तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन. ह्या उजनी धरणाच्या पाण्याचं भूमिपूजन गेल्या वीस वर्षापूर्वी बावीस वर्षापूर्वी झालं, विलासरावनी केलं होतं भूमिपूजन, परंतु प्रत्यक्षामध्ये पाणी आलं नाही. आपण बघतोय की लातूरमध्ये एक सुद्धा इंडस्ट्री इथं नाही आहे, एक सुद्धा उद्योग त्यांच्या काळात इथं आले. त्यांनी स्वतःचे साखर कारखाने काढले, राजकीय आणि आपल्या व्यावसायिक स्वार्थासाठी त्यांनी केलं ते. परंतु आज आपण पाहतो की एम I D सीमध्ये एक सुद्धा उद्योग आला नाही. एक उद्योग आपल्या बोगीचा कारखाना देण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी केलं, परंतु आज एकही उद्योग आला नाही, असलेले उद्योग इथं निघून गेले. आज लातूर शहराची अवस्था आपण बघतोय, महापालिका त्यांच्या ताब्यामध्ये, मध्यंतरीचे एक दोन तीन घटना जर सोडल्या तर काँग्रेसच्या त्यांच्या ताब्यामध्ये. पण आज आम्ही बघतोय की लातूरच्या महापालिकेची दुर्दशा झालेली आहे, तर ती दुर्दशा कदाचित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या शहरामध्ये नसेल. आज लातूरमध्ये स्वच्छतेच्या नावानं पूर्ण शून्य आहे, ढिगारा कचरा त्या ठिकाणी पडेल, लाईटची व्यवस्था नाही आहे, रस्त्याची व्यवस्था नाही आहे, त्याचबरोबर आरोग्याची व्यवस्था नाही, शिक्षण तर शून्य आहे महापालिकेच्या ज्या आपल्या ज्या ठिकाणी शाळा वगैरे चालतात. आणि त्या पद्धतीनं इथं जे काही चालतंय महापालिकेच्या माध्यमातनं तर ते पूर्ण दुर्दशा लातूर शहराला, लातूरच्या जनतेला वेठीस धरण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यावरती आम्ही अशा प्रकारचा विचार या निमित्तानं आम्ही करतोय की ज्या पद्धतीने त्यांनी हे जे काही इथं केलेलं आहे तर त्या कामाच्या संदर्भात आम्ही आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की आज मी आपल्याला सांगेन की ज्या पद्धतीनं आज देशामध्ये विविध अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी काम केलं जातं, तर तशा पद्धतीनं आम्ही लातूरला एक मॉडेल अशा प्रकारचं लातूर शहर बनवण्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी विचार करतोय आणि तशा पद्धतीनं निश्चितपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू अशा प्रकारचा विश्वास आम्हाला या निमित्तानं होतो. आम्ही एक जसं एक स्मार्ट सिटीची जी कल्पना आहे, कुठलं शहर ते आपलं चंदीगड म्हणून जे आपल्या इथं पंजाबची राजधानी आहे, तर ती पंजाबची राजधानी ज्या पद्धतीनं त्याला अत्यंत विकसित करण्याचं काम चंदीगडला केलंय, तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये लातूरच्या जनतेने जनतेच्या समोर आम्ही एक स्मार्ट अशा प्रकारच्या लातूर चंदीगडचं एक अशा प्रकारचं स्वरूप निर्माण करण्याचं एक तशा प्रकारचा प्रस्ताव, तशा प्रकारचा एक आराखडा आम्ही तयार करून निश्चितपणे आम्ही देणार आहोत.